त्याचबरोबर संयोजक डॉक्टर विष्णुपंत गावडे आणि श्रावण दादा या डॉक्टर अभिमन्यू टकले सर, सर्वांना विनंती करतोय, अत्यंत बुलंद व्यक्तिमत्व, हिमालयासारखं व्यक्तिमत्व माननीय प्राध्यापक लक्ष्मणराव चिंगळे सर यांचं परिसंवादामध्ये आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. बांधवांनो, कर्नाटकामध्ये अनेक आमदार, खासदार, मंत्रीच काय मुख्यमंत्री देखील घडवण्याचे किमया माननीय चिंगळे सरांनी केले आहे आणि ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या कार्याची ही पोच पावत आहे बांधवांनो. त्यामुळे आपल्या सर्व समाज बांधवांच्या वतीने, तमाम महाराष्ट्रातील समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करतोय. या ठिकाणी आपल्या साहित्य संमेलनासाठी मी म्हटलं होतं तुम्हाला की आपल्या हा करा ना, मग तेच सांगितलं. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभिमन्यू टकले सर यांच्याकडून देखील माननीय लक्ष्मणरावजी चिंगळे सर यांचे या ठिकाणी स्वागत होते बांधवांनो. आपल्या साहित्य संमेलनाला आर्थिक मदतीचा ओघ या.